मित्रांनो, आज जे दुधोंडीचं मैदान झालं आणि आज रायना फायनलला राहिलाय. आप्पा इथे आज भरपूर दिवसातून आप्पांची बाईट घेतोय. आप्पा आज हा राहा की उभं. आज आप्पा मोठा आपला भारतनं आज मार खाल्ला, पण त्याचा बारका भाव रायनानं आज तुमची इज्जत राखली आणि तुमच्यासाठी खरंच आज जीव तोडून पळाला. आणि तुमचा जो जीवातला ड्रायव्हर आहे भैया ड्रायव्हर, आज त्यांनी पण जीव तोडून गाडी आणली.
भैयानं गाडी आणली, त्यात बैलानं साथ दिली आणि सगळ्यांचं म्हणजे नियोजन परफेक्ट झालं आणि भारतसाठी रैना चांगला पळाला. नव्यात गाडी पळाली भारतची, मार खाल्ला आणि परत सीमित 3 नंबरच्या सीमित रैना आणि ती एकाच गाडी आली, पण रैनानं गाडी मारली आणि आपल्या भावासाठी पळाला चांगला ते.
आप्पा आज फायनलच होता.
100% फायनल होता ना. आता आम्हाला काय अपेक्षा नाही की आम्ही कितीही नंबर करू द्या, काय अडचण नाही आम्हाला. म्हणजे आपल्या रैना आमच्यासाठी पळाला आज.
आप्पा आज हा कितवा गुलाल आहे इथं घाटावर तुमच्याकडे आल्यापासून?
आज तिसरा गुलाल आहे. 5 मैदानात बैल पळाला, 2 मैदानात मार खाल्ला आणि तिसऱ्या मैदानात बैल पळाला. म्हणजे आज तिसऱ्या मैदान फायनल आहे.
आप्पा आता ज्यावेळेस आज यश भेटले, आज सगळी ही तुमची साथीदार आहेत ती, ज्यावेळेस अपयश भेटतं त्यावेळेस काय काय अनुभव येते?
अपयश आल्याशिवाय पण कळत नाही ना आपण कुठं आहे काय आहे. आणि सगळे दिवस सारखं नसते ते ना. पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे, सगळं सोसल्याशिवाय पण लगेच कळत नाही ना काय गोष्टी. आणि आपण तुम्ही मला बघितले पहिल्यापासून, तुम्ही ओळखता मला, मी सगळं सोसलेला माणूस आहे आणि त्याच्यामुळे यश आहे. आपण वाईट केलं असतं तर आपल्याला बैल लागत नाही आणि गुलाल होतच नाही. गुलाल तुम्हाला माहिती आहे, माणसांच्या पिढ्या संपल्या त्यांना गुलाल नाही, पण आपण रोज तुम्ही बघता कायम गुलालात आहे. कारण आपण चांगलं केलं की चांगलं होतं, वाईट केलं की वाईट होतं.
आप्पा तुम्ही सांगितलं चांगलं केल्यानंतर चांगलं होतं, वाईट केल्यानंतर वाईट. सकाळी ज्यावेळेस भारतचा गट पळाला त्यावेळेस भारतनं मार खाल्ला, पण तुमच्या चेहऱ्यावर स्माईल होती, असं का हो?
बैल चांगला पळाला आणि बऱ्याच दिवसानं म्हणलं तरी बैल आज त्याच्यात ज्या म्हणजे त्याला 100% त्याला डोक्यात गाडी मारायची, पण आपली घरचीच गाडी दोन्ही पण, आणि आज त्याला बऱ्याच दिवसानं फेरं नव्हतं काय नव्हतं, पण चांगला बैल पळाला आणि करेल लवकर तो गुलाल आपल्याच.
मित्रांनो बघा, भारतकडे एकदा दाखवा. ज्यावेळेस बैलाचा यशाचा काळ होता त्यावेळेस भरपूर महाराष्ट्रभर नाव होतं, पण आज गटाला मार खाल्ला, पण आप्पांच्या चेहऱ्यावर स्माईल होती, मी बघितलं. कारण का तर त्या बैलांना आज महाराष्ट्रभर आप्पांचं नाव आणि शेठचं नाव केलेलं आहे, शाळगाव असेल कालगावचं नाव केलेलं आहे. ज्यावेळेस यश प्राप्त होत असतं त्यावेळेस सगळे बैलाला सांभाळत असतात, चांगला सांभाळ करत असतात. आज या अपयशात पण आप्पा तुम्ही आहे ना त्याचा पोटच्या पोरासारखा सांभाळ करताना जपता त्याला.
त्याच्यावर माझा म्हणजे जीव आहे, तो एक भाऊच आहे माझा. आणि त्यानं माझं एवढं नाव केलं की ते मुजवू शकत नाही. कमी दिवसात जास्त नाव केलं आहे आणि त्याच्याकडे म्हणजे त्याच्यासारखा बैल होणे नाही. त्याचं जे शरीर आहे, त्याचं ती चाल आहे, त्याच्यात जे फिटनेस आहे का नाही, तो बैल दुसरा होऊ शकत नाही तसा. मस्त माझ्यापाशी बैल पळते ती अजून आहे ती पळताना. पण भारत म्हणजे हार माहीत नव्हती भारतमुळं. हार ही कधीच मला काय नाही 2 वर्षात. म्हणजे बरेच मैदान एक नंबर केले त्यांनी. मी जाणार नाही तेवढे एक नंबर आहे. आता ज्यांनी किती कोणी किती पाहिलं तरी काय तेवढे एक नंबर करू शकत नाही. एवढे एक नंबर केलेला आहे ते आणि कमी दिवसात.
मित्रांनो, आप्पांनी जसं सांगितलं कमी दिवसात जास्त नंबर कुठला असते तर भारत सुंदरच असतील. ही जोडी ज्यावेळेस मैदानात यायची त्यावेळेस भीतीच वाटत नसेल तुम्हाला?
नाही, सांगितलं की तुम्हाला हार माहीतच नव्हती 2 वर्षात. हार माहीत नाही कुठल्याही साईडने होत्या गाडी. गाडी फायनलला एक नंबरच करणार. आणि अंतरांना आपण आज कशी तोंड दाखवले ते फुटाभरात एक नंबर केलेला नाही. आपण सुट्टा एका एका टांग्याने एक नंबर केलेला आहे ते गट सेमी फायनल.
आप्पा आता रैनाविषयी काय सांगचाल, कारण आज सुंदर पळाला.
तो दोन्ही खांदे बैल पब्लिकनं पळतो आणि त्याचं म्हणजे त्याच्याच धमक आहे. जे पुढचं जे 100 फुटात ते स्पीड आहे ना, रैनाला लय स्पीड आहे. आणि महत्त्वाचं काय आहे, तो ठाम आहे पब्लिकनं. पब्लिकला आला तर 100% म्हणजे गाडी लागणारच त्याची. आणि आज त्यानं धावून दिला की आपलं मोठं मैदान आहे भागातलं आणि भागात राहिला दुदंडी माझ्यासाठी लक्की आहे, कारण मी 2-3 वर्ष इकडे येतो पण बैल माझा गोलात राहतो तिथं.
आप्पा आता बाईट घेतली त्यांची त्या मालकांची, ते म्हणले किरण आप्पांच्यामुळे आज हे शक्य झालंय, त्यांनी बैल दिला म्हणून आज ही सगळं फायनल राहिली, चांगली गाडी पळाली.
अण्णा शेटचं आणि पोपट शेटचं माझा संबंध चांगला आहे ती. आज त्यांनी 21 लाख रुपयाला बैल घेतलाय. त्या दिवशी एक नंबर केला, आम्ही 2 नंबर केला. त्या अड्ड्यात त्यांचा पायरा दुसऱ्या संघ झालता, पण मी सांगितलं नाही आपली गाडी पळवायची, मग त्यांनी बैल घेऊन आला. अण्णा शेट आलंच नाही ती. आणि मगाशी फोन आला की आपा तुमच्यामुळं आज बैल गोलात राहिला मोठ्या मैदानात. कारण तो आज बैल पळतोय, आज विदर्भात आलाय बैल आणि लगातार तिसऱ्या मैदानात आज फायनलला आहे. 2 मैदान एक नंबर केले त्यानं. पण मला माहित होतं आज गाडी पळणार त्या बैलावर लय, म्हणून ती मी गाडी पळवली.
आप्पा आता कुणाचं लक्ष नव्हतं त्यांनी सांगितलं त्या बैलावर, तुमचं कसं लक्ष पडलं, कारण अंधारातली बैल तुम्ही उजेडात आणता.
100% आपल्याला काय गरीब आपण माझे संबंध सगळ्यासोबत आहेत आणि रिलेशनमध्ये आता आज मी सागरदादांच्या सूर्या संघ बैल पळाला सकाळी भारत. बरेच जणांची चर्चा झाली वायदी आणला असेल, मला वायदीची काही गरज नाही की माझा संबंध आहे ते मित्र आहे ते की वायदीपेक्षा त्यांनी माझ्यासाठी लय केलेला आहे. आणि मग सागरदादाला म्हणलं आपली गाडी पळू, मग आम्ही मार खाऊ द्या पण काय अडचण नाही, आम्हाला समाधान वाटलं. लगेच त्याचा आम्ही जर वाईट वायदी घेतली असती, वाईट वागलं असतं तर आमचा यश भेटलंच नसतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आज गाडी फायनल राहिली.
आप्पा तुमच्यासारख्या बैलगाडी मालकाला पण असल्या हे होते की वायदी घेतली असेल.
100% ती काय चर्चा होती, वायदी सगळी घेते. आता इथून जर पुण्याला मुंबईला जायचं म्हटलं भाडं थोडं माणूस घेतच की. काय आम्ही काय बाकीच्या जगात असं नाही की एवढंच द्या आणि तेवढंच द्या, पण संबंध आहे ते आणि संबंध मला जोडायचं सवय. आणि मी बऱ्याच तुम्ही बघता किती जणांना बैल दिला. आता त्या दिवशी मी याला भुईंजला पण गेलो, आमच्या त्या सरपंचासोबत, महाकालसोबत, म्हणजे बऱ्याच जणांना बैल दिलेला आहे. आता ह्या मला वाटतं बऱ्याच जणांना बैल दिला आहे, पण आता एक तरी खेळ आपला करायला बैल नंबरला पाहिजे, म्हणून या बैलाला मी 100 म्हणजे पुढचं नियोजन करतो.
बघा मित्रांनो, असं बैलगाडा मालक होणं आत्ता काळाची गरज आहे. उद्या अंधारातली बैल घेऊन पायरा केला आणि गाडीला फुल स्पीड लागलं. हा आप्पा, तुम्हाला मी शुभेच्छा करतो. आज पब्लिकच्या जी मनात आहे ती रायना तुमच्यासाठी करेल. धन्यवाद.